विधानसभेच्या झालेल्या निवडणुका आणि या निवडणुका या ज्या ज्या मुद्द्यांवर लढल्या गेल्या त्या मुद्द्यांपैकी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा एक मुद्दा होता. आणि त्यावेळी निवडणुकीपूर्वी तीन महिने अगोदर त्या ठिकाणी त्या योजनेचे पैसे सरसकट महिलांना कसे मिळतील यासाठी ज्या तडपेनं, ज्या गांभीर्यानं सरकार त्या ठिकाणी लक्ष देत होती, निवडणुकीच्या मतदानाकरिता ते पैसे महिलांच्या खात्यात कसे जातील यासाठी गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष देत होती. आणि त्याप्रमाणे निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात तीन महिन्याचे पैसे हे टाकण्यात आले. ती निवडणूक झाली, यात महिलांच्या निव महिलांच्या या योजनेचा सहभाग या निवडणुकीत राहिला, त्याचा फायदाही सरकारला झाला. आणि आज निवडून आलेलं सरकार गेले एक महिना उलटून गेलं आहे. आज मंत्रिमंडळाच्या शपथी झाल्या आहेत, आज सभागृहाचं पहिलं अधिवेशन पण चालू झालं, परंतु अद्याप महिलांना पैसे देण्याचं नाव या ठिकाणी सरकार काढत नाही आहे. या ठिकाणी प्रामुख्याने दिसून आलं की आता काही जाचक अटी, जसं शेतकरी सन्मान योजना या ठिकाणी आणली गेली निवडणुकीपूर्वी, निवडणुकीच्या दोन महिन्यात शेतकऱ्यांना पैसे दिले गेले आणि निवडणूक झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचं पॅन कार्ड आहे की नाही, त्या शेतकऱ्यांचे I T भरतात की नाही, इन्कम टॅक्स भरतात की नाही, या सगळ्या निकषांमध्ये शेतकऱ्यांना वगळण्यात आलं. अशा पद्धतीचं याही निवडणुकीत दिसून येत आहे की कित्येक महिलांना या ठिकाणी या योजनेतनं वगळण्याचं काम आता सरकार करते आणि परत महिलांना धमकी देते की जर चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल. खऱ्या अर्थानं मी सांगू इच्छितो, गेल्या वेळी ज्यावेळी महिलांना पैसे गेले गेले आणि त्यावेळी त्यांचे कागदपत्रांची पूर्तता होत होती, त्यावेळी उत्पन्नाच्या दाखल्याची अट या सरकारने त्या ठिकाणी शिथिल केली. इलेक्शनसाठी गडबडीने त्या ठिकाणी कागदपत्र दाखल करून घेतले आणि सर्व सकट महिलांना त्या ठिकाणी पैसे देण्यात आले. परंतु आता मात्र रेशन कार्डवर पाच नावं असतील तर दोनच महिलांना, घरातील दोनच महिलांना पैसे मिळतील असं सरकार या ठिकाणी सांगत आहे. मला असं सांगायचं आहे की पाच किंवा त्या घरात असलेल्या महिलांपैकी कुठच्या दोन महिलांना तुम्ही पैसे देणार आहे हा ठरवण्याचा अधिकार हा सरकारला कसा असू शकतो? त्या घरात दोन महिलांना पैसे मिळाल्यानंतर त्या घरात जर एकत्र कुटुंब असेल तर त्या घरात त्या पैशावरून भांडणं होण्याची शक्यता आहे, त्यामुळे भांडणंही त्या घरात होऊ शकतात. या योजनेत आता ज्या महिलांकडे गाड्या आहेत त्यांना पण वगळण्यात येणार आहे. मी या ठिकाणी सांगतो की ज्या पद्धतीने सरकारने सरसकट महिलांना पैसे दिले, आमची अशी मागणी राहील की यावेळीही महिलांना जर लाडकी बहीण योजनेचे पैसे देत देत असाल तर ते सरसकट महिलांना द्यावे.
अन्यथा या ठिकाणी महिलांच्या भावनेशी खेळण्याचं काम हे सरकार करत आहे. कित्येक महिलांना आता महिला इलेक्शन झाल्यानंतर या पैशाची वाट बघत आहेत. हे जे पैसे आहेत हे आपल्याला निवडणुकीच्या काळातले पण पैसे आता सरकार देणार आहे असं महिलांना या ठिकाणी वाटतंय. परंतु या ठिकाणी म-, असं दिसत नाहीये की आता आलेलं सरकार हे महिलांना लवकरात लवकर पैसे कसे देता येतील आणि आपल्या आश्वासनाची पूर्तता कशी होईल यासाठी सरकार या ठिकाणी कटिबद्ध दिसत नाहीये. सरकार वेगवेगळे या ठिकाणी या महिलांना पैसे देण्याचे कसं लेट करता येईल, कसं आचारसंहितेचं कारण झाल्यानंतर आता निवडणुकीच्या मंत्रिमंडळाच्या या सगळ्या, अम, ओवापोव करत या ठिकाणी कसं लेट करता येईल, म्हणजे जवळजवळ एका तर मंत्र्यांनी त्या ठिकाणी मागच्या सांगितलं की पुढच्या, अ, दिवाळीनंतर महिलांना लाडक्या बहिणीची योजनेचे पैसे मिळतील. म्हणजे अशा पद्धतीच्या आता त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये कुठेही सुस-, सुस्थितता दिसत नाहीये, कुठेही त्या ठिकाणी तारतम्य दिसत नाहीये. आणि मला वाटतं महिलांना वाऱ्यावर सोडणं, लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडण्याचं काम हे सरकार करणार आहे. तर मी आपण या ठिकाणी महिलांमधनं ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत त्या या ठिकाणी खरोखर सरकारने आपल्याला फसवलं की फसवलं आहे की काय अशा प्रतिक्रिया महिलांमधनं येत आहेत. त्यामुळे सरकार ही लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकीमध्ये मतदान मिळवण्यासाठी दिलेले पैसे अशा पद्धतीची योजना या ठिकाणी ठरलेली.